कशाचा? माईकचा. आणि कुठले आवाज कानांना छान वाटतात? अजून? सगळं हे स्वच्छ करणार, पुसणार आणि सांभाळून त्या डब्यामध्ये ठेवणार, हो की नाही? आणि जेव्हा तुझा मित्र किंवा तुझा लांबचा मामाचा मुलगा वगैरे आला तर तू काय करशील? तुझा भाऊ आला तर काय करशील? त्याला दाखवणार, हो की नाही? तर तो डबा काढणार आणि त्याला दाखवणार की हे बघ, माझ्या पणजीकडे मला हे छान नाणं सापडलेलं आहे.
ती बासरी. आणि हे इकडे त्या अश्मयुगातल्या एका माणसाचं चित्र जे गुफेच्या भिंतीवर बनवलेलं आहे. ठीक आहे. आणि इकडे हे कोण मला सांगेल हे काय आहे? हो, बरोबर बरोबर. आपल्याला आवाज कुठून येतो? आपल्या कानाच्या आतल्या भागात, आपल्या कानाच्या जातो ते आपल्या मेंदूपर्यंत. आपलं हे पूर्ण ऐकण्याचे सिस्टम आहे. पण इकडे
Most of them are used as sight rhythm instruments.
हे बघा, हे बघा, आता
The next
वाद्य आहेत प्रकारचे, ठीक आहे. काही भारतीय आहेत, काही तुम्ही
कर्नाटक. कर निखिल.
मैत्रिणी त्यांना सांगा चप्पल काढू नका, ठीक आहे, फेटा.
They contains a layer of animal skin, which some Pavanar Vadya are played by using palms and fingers.
आवाज जसा येतो तो कानातून आपल्या मेंदूपर्यंत जातो.
आहेत आहेत.
वेगवेगळे दाबलं तर तुम्हाला ऐकू येईल. आणि तबला पण आहे, कोणाला तबला वाजवायचा वाजवून बघा. प्रत्येकाने चान्स घ्या, ठीक आहे. वाजव. आला की नाही आवाज?
ट्राय काय काय करणार आहात? तबला, गिटार, झायलोफोन हे तुम्ही वाजवून बघणार आणि त्याच्यापासून कसं संगीत तयार होतं हे ऐकणार. ठीक आहे, कळलं काय काय करायचं आहे? Very good.
काय तिथे हे करायचं आपलं हे 2-3 कोटी.
प्रकारच्या संस्कृती दर्शवण्यासाठी सुद्धा एक प्रतीक आहे. तर आता कंटिन्यू करायची, त्यातला काहीतरी एलिमेंट उचलून सेम तुम्ही करायचं, ठीक आहे.
साधारण 200 रुपयाची, 300 रुपयाची किंवा 500 रुपयाची आपल्या आपल्या पद्धतीनं आपण अंदाज लावतो. तर त्याला जे आणि त्याची खूप मोठी उलाढाल होते का अँटिक पीस.
असं मला वाटलं. इतिहासात जे वाद्य असतात ते खूपच छान होते आणि जसे हाडांचे वाद्य होते आणि हत्तीच्या दातापासून बनवलेले हत्यारं, बासरी इत्यादी हत्यारं होते त्याच्यात. आणि हत्यारे म्हणजे ते जुन्या हडप्पाकालीन ज्या कुऱ्हाडी होत्या त्या होत्या. त्याच्यामध्ये आम्ही पूर्ण असं पूर्ण एकदा इतिहास गेल्यासारखं वाटलं मला आणि खूपच छान होतं ते सगळं. बसमध्ये गेल्यावर असं खूप मन मोहरून गेलं, खूपच छान दिसत होते ते सर्व.